Ajit Pawar भडकले, अधिकाऱ्यांना मस्ती आली आहे का? राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajitpawar आपल्या रोखठोक स्वभावामुळे प्रसिद्ध आहेत. ते कधी कोणाची मुलाहिजा न ठेवता सरळ बोलून टाकतात. प्रशासनावर त्यांची पकड मजबूत आहे, त्यामुळे त्यांच्या बैठकींना जाताना अधिकारी चांगला अभ्यास करून जातात. ajitpawar शुक्रवारी संभाजीनगर दौऱ्यावर होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाची बैठक ते घेत होते. बैठकीला मुख्य अभियंताच आले नाही, त्यामुळे ajitpawar प्रचंड संतापले. आम्ही येथे माशा मारायला आलो आहोत का? बैठकीला यायला सी सीई यांना काय अडचण आहे? अधिकाऱ्यांना मस्ती आलेली आहे का? मी असला निष्काळजीपणा खपवून घेणार नाही, तात्काळ बोलावून घ्या, असे आदेश दिले. ajitpawar त्यामुळे अजित पवारांच्या या आदेशामुळे बैठकीतील तापमान चांगलेच वाढले. ajitpawar म्हणाले की स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, त्यानंतर आपण शाळेसाठी चांगले वर्ग देऊ शकलो नाही. चांगल्या वर्ग खोल्या नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. शाळा खोली बांधण्यासाठी दानशूर व्यक्तींची मदत घ्यावी लागते, हे दुर्दैव आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, परंतु अजून निधी खर्च झाला नाही, याबद्दल ajitpawar यांनी नाराजी व्यक्त केली. Bureau report, S B N Marathi, Sambhajinagar.